सोडा सेमीफायनल या मैदानातला पाच सोडा सुटला सेमीफायनल या मैदानातला पाच सुटला आणि पाच मध्ये सुंदर अशी लढत चल कोण होणार होय साथ इकडे अड्याल बावरा बोलतो आणि पड्याल बक्या डोन बोलतोय दोघा सुंदर अशी लढत आहे अड्याल रायफल पड्याल बक्या राजा अड्याल बाब्या आणि रायफल आणि आणि राजा आणि तिकडे पड्याल लढत दिली काटा किर अशी लढत झाली आड्याळ पडला होता बाब्या आणि रायफल त्याच्या पड्याल पडला होता बक्याडॉन आणि त्याच्या सोबत राजा आणि त्याच्या पडेला साईला गाडी पडली होती वाघवाडीकरांचा घरचा साथ पुसेगावच्या मैदानाचा हिंद केसरीचा च आवाहन करी तिघात लढत चाले निकाल गेला कॅमेरा खरं पात्र सेमी एक आणि सेमी दोन मध्ये एका मालकाची दोन बैल फायनल साठी पात्र झाली पहिल्या सेमीत बजरंग आणि दुसऱ्या सेमीत एका त्याबद्दल अमित अमित टोरे पुरसुंग यांच्याकडून समालोचन करताना दोनशे रुपये बघचाल आपल्या मनपूर्वक धन्यवाद सुंदर अशा गाड्या पळाला कोण झाला फायनल पात्र सेमी फायनल पाच निकाल निखार सेमीफायनल पाच मध्ये सुंदर अशी लढत झाली आटी तटीची लढत पाहायला मिळाली तिघामध्ये आर्याला साइड ला पळले होते कळडकरांच्या नावावरती सरचोडीकरांची रायपणा आणि त्यांच्या सोबत पळा होता गटरेवाडी घाणंदकरांचा बाब्या तेजा शेजारी या ठिकाणी गाडी पळे होती सेजगावकरांचा बक्या डॉन आणि त्यांच्यासोबत बुलडाणकरांचा राजा आणि त्याच्या पडलेल्या सैला गाडी पडली पुशेगावच्या हिंद केसरीचा मान पटकवलेला एक नंबरचा जोड रोमन आणि लढत झाली त्या लढतीचा निखा सेमीबायर पाच आणि निकाल तास निका। क्रमांक चार वर धावलेली गाडी सोमेश्वर वसानात सचिन सेड इंगवडे कले या गाडीचा एक नंबर आला गाडी मालकाचं त्या बसलेल्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन सुंदर गाडी पळाली उजवीला पळाला आरोही पंकज गाडगे शिरचोडी विजय भोजे गाडगे करांची रायफल आणि त्याच्या जोडीला डावीला पळाला कटरेवाडी आनंदकरांचा बाब्या सुंदर गाडी फायनल साठी पात्र गेली बारीक ड्रायव्हर शिरचवडीकरांनी विजेत्या बैलगाडी मालकाचा बारीक ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन गाडी फायनलला पात्र रायफल आणि बाब्याची गाडी